हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी सकाळी घरातलं आवरल्यानंतर पोस्ट ऑफिसमध्ये कुरिअर द्यायला गेली होती. तसेच मार्केटमध्ये मला साखळ्या थोडेसे ज्वेलरी घ्यायची होती, कानातले वगैरे मग बघितले. तर हे ना असे डायमंडचे छोटेसे असेच वापरते मी आणि मला आहे ना सोन्यापेक्षा हेच जास्त आवडतात. नवीन नवीन डिझाईन हे वापरायला भेटते. आणि आज मार्केटमध्ये गेल्यानंतर मला खूप जास्त आठवण येत होती कोणाची, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच. तर मस्त खूप गरम, खूप ऊन होतं ना, खूप गरम झालं होतं, भूक पण लागलेली होती. भरपूर बर्फ टाकून मस्त ऊस उसाचा रस घेतला आणि पुन्हा मार्केटच्या दिशेने <laughs> चालायला लागली. खूप गर्दी पण होती आज गाड्यांची वगैरे आणि म्हणजे बारा एक वाजले असेल या दरम्यानमध्ये. बारा एकचं ऊन पण खूप कडक असतं. हे बघा असे शेका वगैरे, शेक्यावरती माशा होत्या थोड्या, पण शेका खूप गोड लागतात खायला. आणि हे पण आहे ना असे गावठी आंबे होते आणि चालली होती मी, तरी इथं खूप आवाज होता गा बाजूचा ना, त्यामुळे मी म्यूट केलेले आहे. खूप ऊन लागलं होतं मला. तू काय सांगितलं होतं?
मी दोनशे
नाही, काय सांगितलं होतं नीट आठव.
चौथबाय
नाही
दोनशे
नाही, तुम्हाला काय सांगितलं होतं?
केक पाजी
हां, काय सांगितलं होतं? थांब मी देते. काय सांगितलं होतं तुम्हाला आठव? काय तुम्हाला जाताना काय सांगितलं होतं सई?
मी ते आता खोलायचे मला खुले
पॅक धर. <laughs> किती हुशार आहे. पॅक धर म्हटलं, सोप्यावर ठेवलं.
जा
तुम्हाला सकाळी काय बोलली ती?
तुला जा म्हणे
हम्म. तू म्हटली ते देतो सई आम्ही तुम्हाला. तू म्हटली ते तुला देतो आम्ही, हो का नाही?
दिशा
<laughs> लगेच खायचं का? आजी काय करते? कशाचे पापड? मी गावात गेले होते, आईंनी अचानक धक्का दिला. <laughs> आई आपलं काही सकाळपासून म्हणजे विचार नव्हता, तुम्ही अचानक कसं मोडलं?
अचानक अचानकच म्हणलं जाऊ दे आता काय करावं, खालून एक चक्कर मार, पीठ भिजलं, चक्कर मारून आलो दोघे जणी आज्या नात्या. मग म्हटलं जाऊ दे आता देवा.
आईने इकडे मोठा धक्का दिलाय, डायरेक्ट उडदाची पापड लाटते आई. आमचं काही म्हणजे बोलणं नव्हतं झालं ना आपलं.
काहीच नाही. आणि ते सहज म्हणजे सहजच होऊन जातं. ते माचीतलं का आज काय झालं, आज करू उद्या करू.
मम्मी चमचे काटेंचा
काटांच्या चम्मचने कोणी खातं का?
दे ना काठी.
हे बघा मस्त उडदाचे पापड लाटते आई. आम्हाला घरगुती लाटतोय, ऑर्डरसाठी लागत असेल तर मावशी म्हणजे मामी करते,
खायला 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 बनवलं खायला
आम्हाला खायला करते. खायला बनवलं का? कोणाला?
मी बनवलंय.
तू बनवलं? तुझा पापड कुठे आहे?
आखी पापड ते टाकले बरं का.
सई ने, म्हणजे तुम्हाला मदत होती सई.
हा ये बाय, तिने टाकले पापड ते सगळे, पण एक साईडला मी टाकून दिले बॅग.
मी नाही तर सई आहेच.
तिने आखी आहे ना वापस आखी सही टाकले.
टाकले ना वाकडे तिकडे कवय ना आपण टाकले.
पण नाही टा टाकले ना, पण तिने असं सांगते मी तुला.
<laughs>
मम्मा चमच दे ना.
ऐक ना, सगळ्या ना पिवळे येतात ना.
हा हा
मम्मा चमच, मम्मा चमच दे ना चमच.
हम्म चमच. तुम्ही जेवण केलं का?
नाही सही सही जेवली
नाही जेवल्या? तू काय खाल्लं?
ते भेंड्या
मी भेंडी पुरी
कशी झाली होती आजची भेंडी सई?
एकच टंबल
आखी पोळी.
एकच नंबर झाली होती का?
दे मला आता काढून का
मी काय काय आणले माहिती का आज? लय काय काय आणले. तर सकाळी उठल्यानंतर आमचा काहीच प्लॅन नव्हता, पण आज छान मस्त ऊन पडलं ना, तर मी ना सकाळी ना घराच्या बाहेर ना ल म्हणजे घर आवरल्यानंतर गेली होती, कारण म्हटलं उन्हाच्या आत येऊ, पण ऊन झालंच. तर पोस्ट ऑफिसमध्ये पण वेळ लागतो कुरिअर ऑफिस, कारण तिथं पण गर्दी असते ना. तर एका ताईंची कमेंट होती कालही की ॲड्रेस कसा टाकायचा, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि पोस्ट ऑफिसमध्ये पण कुरिअर करता येतं, म्हणजे पार्सल आपण पाठवतो, स्पीड पोस्ट पण करू शकतो जर तुम्हाला लवकर पाठवायचं असले तर. सईचा गुलाबजाम आता खाऊन झालेला होता आणि मला दाखवत होती आणि आता किचनमध्ये ठेवायला
मेनू होणार आहे खास कोणासाठी?
पुरणपोळी काय होणार?
चालली आहे. सई नुसती पुरणपोळी, पुरणपोळी आपण करू.
पुरणपोळी
आज तू आली का मग पुरणपोळी करू?
तू येणार
हा आता आलो पुरणपोळी. चला आज मस्त खास मेनू एक खास काहीतरी बनवणार आहे, एकदम छान मेनू, तुम्हालाही आवडेल.
बाबा, तू येणार बाबा येणार का? आता बाबा जावळून येणार आतू मग तेव्हा चिन्हले बाबा चोप इथे बसव ना.
बाबासोबत येणार आहे का? आणि आज कोणासाठी खास असा एक छान पदार्थ करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
मम्मा मम्मा ऐ मम्मा मम्मा इथे बसव ना, बसव.
नको, याच्यात काय आहे आता हे थोड्या वेळाने खायचं. फुटाणे फुटाणे फुटाणे.
पाव काय आहे? पाव
आता तू इतक्यात नाही खाल्लं ना,
खायचे खायचे का? मला खायचं. मम्मा
दाखवू दे बाई आजीला.
मम्मी काय आहे?
देवाचं बस नाही ग.
मी नंतर खाते.
हम्म. तर चला आज ना ब बऱ्याच दिवसातून मी मार्केटला गेले होते, बाजारात गेले होते. तर कारण आठवडे बाजाराला ना मामाच जातात ना, मग माझं म्हणजे मी काहीतरी घ्यायचं असलं काही मगच गावात जात असते. आणि आज गेले होते, आज पोस्ट ऑफिसमध्ये पण मला कुरिअर द्यायचे होते. काही कुरिअर ऑफिसनी जात नाही ना, ते मला पोस्ट ऑफिसमधून द्यायला जावं लागतं.
मम्मा मी
आणि भरपूर ऊन होतं, घरातलं आवरल्यानंतर मी गेली, एक वस्तू आणण्यासाठी पण भरपूर साई करून आले.
मम्मी दुकान
तर मला खास ना इंद्रायणी तांदूळ आणायचे होते, तर आज इंद्रायणी तांदूळाचं मस्त असं आहे ना आपण उकडीचे मोदक करणार आहे. आणि मी मस्त आंब्याचे फ्लेवरचे, मँगो फ्लेवरचे मस्त की उकडीचे मोदक करणार आहे. तर त्यासाठी इंद्रायणी तांदूळ, तर म्हणजे आमचे ना एक हजार आठच तांदूळ वीस किलो आहे ना ते तांदूळ भरलेले असतात, त्याच्यामुळे ना इंद्रायणी तांदूळ काही आम्ही आणत नाही. मग मला इंद्रायणी तांदूळ पाहिजे होते, त्यामुळे मी इंद्रायणी तांदूळ घेऊन आली एक किलो. आता छान स्वच्छ धुवून ते सुकवेल. तुम्ही पण कृती बघा, तुम्ही ह्याप्रमाणे करून बघा. तर मला काही उकडीचे मोदक जमत नाही, माझ्या सासूबाईच करणार आहे, त्यात दाखवतीलच तुम्हाला. आणि आज मंगळवार आहे ना, आणि मी ना मागच्या चतुर्थीला मला करायचे होते, पण प्रॉब्लेम आला त्यामुळे मला काही करता नाही आलं. आणि माझी saee दोन तीन दिवसापासून गणपती बाप्पा आपल्याकडे ना माझ्याकडे म्हणजे मोदक मागतोय, गणपती बाप्पा मला मोदक मागतोय, एक दोन तीन वेळेस म्हटली. म्हटले चला आज मंगळवार पण आहे ना, तर छान गणपती बाप्पांसाठी मोदक करूया आणि मस्त असा मेनू पण करूया. आणि हे बघा, हे ना लाल बसने पण घेऊन आली आहे. तर मम्मीने पण सांगितलं होतं मला की माझ्यासाठी दोन घेऊन ये, तर देव पुसण्यासाठी. तर हे असे दोन घेऊन आली आहे. आणि मग माझ्या माझ्यासाठी पण मग दो दोन घेऊन आली मी. म्हटलं चला आज मंगळवार आहे, लाल वस्त्राची खरेदी पण झाली.
मम्मी कुठून फुटणे का
दाखवले इंद्रायणी तांदूळ आणले. तर चला आंबे, तर हा आंबा आणलाय, तर याचं मस्त ना मी तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये, मस्त झटपट असं लोणचं. तर छान तर दिसले मला. आणि माझ्या आजीची खूप आठवण येते, किसना आजीची. तर कारण आंब्याचं सीझन म्हटलं का तिचं खूपच आवडतीचा, म्हणजे पुरणपोळी आंबा. तर पुरणपोळी आपण बारा म्हणजे कधीही करतो, पण आंब्याच्या सीझनला आंबा जेव्हापासून स्टार्ट म्हणजे मा येतो ना गाव गावामध्ये विकण्यासाठी, तेव्हापासून तर आंब्याचे सीझन संपेपर्यंत रोज रोजचा घरामध्ये आंबा असायचा. जेव्हा पण खालीच्या घरामध्ये जाऊ तेव्हा आंब्याचा वास यायचा. आणि कधी कधी म्हणजे आता तिचं काही दुखत वगैरे असलं, तिचं वय खूप होतं, तर दुखत असलं तर पप्पा तिला बोलायचे की रोजची खाऊ नको, कधीतरी खात जा असं. आणि पावसाळा सुरू झाला की आंबा असा खराब येतो, चांगला भेटत नाही. तर तरीही ती पप्पांना लपून खायची, पण खायचीच. आणि मग आमच्यासाठी पण घेऊन यायची. मग मी खाली गेली का मग म्हणायची धर बाई तू लपून लपून खाय बरं का, मला बोलतील, अशी करायची. आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येक प्रकारचा आंबा ती खायची. आता ती या जगात नाही आहे. तर खूप म्हणजे आमची एकदम आवडतीची आजी होती आणि खूप जास्त जीव लावला आहे माझ्या पप्पांना, तर खूप जास्त जीव लावलेला आहे सौरभ भाऊला, म्हणजे आमच्या सगळ्या नातवंडांना. तर आजी म्हटली की तिची खूप आठवण येते. चला तर आपण मी पण आज गेली होती ना, <laughs> तिचीच नात मी, तर आज पण सगळ्या प्रकारचे घेऊन आली मी आंबे जे मला दिसले ते. आणि मला ना शेका घ्यायच्या होत्या, मला शेका खायच्या होत्या, पण मला काही शेका वगैरे कशा असतात ते काही कळत नाही. आणि मग एक म मावशी होत्या, त्यांना विचारलं, पण ते बोलले हे शेका नाही आहे, पण गावठी आंबे आहे आणि केशर आंबा वगैरे. तर मला ना असं चोखून खायला आंबा खूप आवडतो कापण्यापेक्षा, तर केशर पण घेऊन आली मी. तर हा पण आहे ना असं गावठी आंबा पण घेऊन आले. मग म्हटले चला गावठी आंबा पण घेऊन येऊ. आणि घेता घेता तिची आठवण झाली होती मला. हे बघा, हे असे आपले गावठी आंबे.
आणि हा लोणच्यासाठी आणलेला आहे. आणि हे आपले केशर, केशर पण एक किलो घेऊन आले, ते पण एक किलो घेऊन आली आहे. सगळ्या प्रकारची घेऊन आली आज मी. आणि साईसाठी फुटाणे वगैरे, गणपती बाप्पांसाठी हार, आणि आज मी माझ्यासाठी पण खरेदी केली. हे बघा, छान मस्त असे कानातले घेऊन आली आहे शंभर रुपयाला एक. हे बघा, असे दोन जोड घेऊन आले डेली यूजसाठी. सोन्याचे कानातले आहे माझे, पण एकदा एक कानातलं पडलं होतं आणि त्यापासून मी सोन्याचे कानातले घालतच नाही. तर म्हटले नको करे कधी झोपेत वगैरे. आणि सई लहान होती ना, सईकडून म्हणजे असं हाताने ना, सई लहान होती तेव्हाच माझं एक कानातलं पडलं होतं, पण सापडलं कारण ते घरात पडलं. पण मग मी तेव्हापासून अजिबात घालत नाही, म्हटलं नको सोन्याला इतका भाव आहे. आणि कानातलं कसं आपलं कधी असं हेअरस्टाईल वगैरे करताना धक्का लागले की फिरकी निघून पडते, त्यापेक्षा नको. मस्त छान असे वेगवेगळे डिझायनर कानातले वापरायचे. हौस झाली की दुसरी डिझाईन घ्यायची. आणि माझ्याकडे चांदीचे पण पैंजण आहे, पण मला हे खूप आवडले कानातले घेता घेता. आणि वट आता वटपौर्णिमा येते ना, तर मग मी वटपौर्णिमेसाठी मस्त अशी छान खरेदी केलेली आहे. तर हे पण आहे ना दीडशे रुपयाचे साखळ्या. ते चांदीचे काय होतात कधी कधी काळे पडतात, तर मग ते काळे पडले की पाय चांगले दिसत नाही. मग म्हटले जाऊ दे चला आपण हेच घेऊ. आणि चांदीचे मी काढून ठेवले आणि आता हे घेतलेले मस्त असं वटपौर्णिमेला पण घालू. तुम्हाला वटपौर्णिमेचं मेकअप पण दाखवेल मी. एवढं सगळं काही घेऊन आली आहे. चला आता मम्मीकडे जेव्हा जाईल ना तेव्हा मम्मी ते बस्ते पण देईल. आणि आता आपण तांदूळ धुवू, ते सुकवू, मग चार वाजता गिरणीमध्ये ते दळून आणू. आणि त्या पुढची कृती तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. इथे फॅन खालीच आहे ना, सुकट टाकते कापडावरती. आणि स्टोलचं कापड पण आहे ना सुती आहे ना, पटकन सुकले जाते, कारण चार वाजता लगेच गिरणीमधून दळून आणायचे.
बस काय एवढं पातळ
बस असं पांगव ना अजून. पातळ पातळ कर, ताट कर, ताट कर, ताट कर असं.
अजून
हां, हं. आता उन्हाची बनणार राहील, चार वाजता होईल, उपडेल चालू राहील.
चार वाजता दळून आणलं की लगेच सारण बिरण करून ठेवलं वाटतं तुम्ही दळायला गेल्यावर.
हं. हा,
तुम्ही नारळ फोडलं का?
नाही अजून फोडलंच नाही मी.
नारळ फोडावं लागेल. आणि छान आईने ना मी गेल्यानंतर मळून ठेवलं होतं, ते पूर्णपणे असं निब्बर आहे आणि ते आपल्याला मऊ मऊ असं लुसलुशीत. तर मी मार्केटला गेले ना तर आईने पीठ भिजून ठेवलं, उडदाचं पीठ आहे ना, आम्ही घरगुतीच आमची डाळ होती, म्हणजे आमच्या कुंदाडी ना एका शेतकऱ्यांकडून घेतली डाळ, ती डाळ दळली आणि आपल्या पुड्या भेटतात ते टाकलंय. पीठ मिळताना मी काही नव्हते कारण मी पोस्ट ऑफिसमध्ये गेले होते, गावात गेली होती ना, तोपर्यंत आईंचं मळून झालं ते छान मस्त ते भिजलं गेलंय. आणि आईने मसाला दळून टाकला ना, आणि आता मग त्या लाटत्या त्या लाटत होते प पापड.
हं, दळून टाकला मसाला.
तर मग मी इकडून गॅलरीत खूप छान वातावरण पण झालेलं होतं बाहेर आणि मस्त इथे पीठ कुटण्यासाठी बसली पाटा घेऊन, वरोटा पाटा. आणि दगडी वस्तू ना म्हणजे अशा जुन्या वस्तू आपल्या घरामध्ये पाहिजेच. आणि हा आमचा पाटा आहे ना खूप जुना आहे, तर आमच्या गावाकडेचं घर होतं ना तिथे पण होता. आणि आता आम्ही ना म्हणजे यावरती मस्त असे ठेचे वगैरे करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवेल मी मस्त पाट्यावरचा ठेचा. आणि आता मी पण यांना अशी सवय करणार आहे, मला पाट्याची सवय नाही आहे, आई करतात, मी पण लावणार आहे. इथून पुढचा व्हिडिओ पण खूप छान मस्त होणार आहे. सासू सुनेने खूप छान मस्त असं आहे ना खास मेनू केलेला आहे, काय आहे तुम्हाला पुढे दाखवेलच. तर पुढचाही पार्ट नक्की बघा. हा पार्ट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशा छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्या मावशींना, ताईंना, काकूंना बाय बाय.